नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल The Foodie's Life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. आणि आज आहे 15 ऑगस्ट, तर तुम्हा सगळ्यांना 15 ऑगस्टच्या म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा. तर आज सुट्टी कोणाला? पोरांना. आपल्याला नसते कधी सुट्टी, आहे की नाही? तर आता इथे झाली आहे सकाळ, उठलेच सगळेजण, पण माझं काम चालू झालं आहे सकाळपासूनच. रुची काय ना या तिघांना पण आहे ना मॅगी करते. आणि आज बेडरूमचं काम काढणार होती मी आवरायला, पण त्यातच माझ्या किचनच्या ज्या ट्रॉल्या आहेत ना त्यांचं आहे ना ते आपण काय म्हणतो स्लायडर जे आहेत ना ते खराब झालेले आहेत. आता भरपूर म्हणजे ना 15 वर्ष तरी झालं, पहिल्यांदा आहे ना ते बसवते मी. तर त्यात मला ना दाखवते मी. या आहे माझ्या किचनच्या ट्रॉल्या आणि यांचं जे स्लायडर आहे ना या टाईपमध्ये हे आहे ना स्लायडर. तर आता हे सगळं कारण की नाही असं आहे ना खराब झालेलं होतं, पूर्ण बाहेर निघायचं, म्हणून म्हटलं ना आता चेंज करून टाकूया सगळं हे, म्हणजे हे नाही तर हे आतमध्ये. तर हे असं आहे यांचं चाललं. तर यांचं चाललं आहे मॅगी करणं. पसारा भरपूर आहे किचनमध्ये. असं सकाळी सकाळी चालू झालेलं आहे हे काम. तर म्हटलं आता हे आवरून झालं ना की मग पुढचं कामं करूया. तसं मी आज आहे ना रुचिकाचा बेडरूम आवरायला काढणार होती, तर बघूया आता याला किती वेळ लागतोय. हे झाल्यानंतरच आहे ना मी तिचा रूम काढणार आहे, कारण की मग ही पण पसारा, हा पण पसारा आणि तो पण पसारा, मग खूपच हे होऊन जाणार. तर चला आता आहे ना, ए दरवाजा वाजला का बघ गं. कसं या दोघांना आहे ना काल बरं नव्हतं, दोघांना पण सर्दी आणि ते झालेलं होतं, त्याच्यामुळे जास्त काही असं आहे ना धुळीचं काढणार नाही आहे. आता मग काय असं पसारा जास्त असा खूप नाही करणार आहे. तर आता या दोघांकडे पण लक्ष द्यावं लागणार आहे. श्रीपाद ना म्हणजे रात्री त्याला ताप पण आला होता श्रीपादला सर्दीमुळे. कसं पहिले यांना झाली सर्दी आणि नंतर मग ह्या दोघांना पण. मला झाली पण थोडीशी झाली होती मला सर्दी, म्हणजे लगेचच मी ना त्याच्यावर गोळी वगैरे घेतली आणि मग बरी झाली. हां, रुचिका तिकडनं करते अशी नाही, मला नाही झाली. चला आता हे तर झालेलं आहे सुरुवात अशी, बघूया आता त्याच्या पुढे काय आहे. तर चला आता इथे ना चालू झालेलं आहे म्हणजे ट्रॉलीचं काम करणं. तो माणूस पण आलेला आहे आणि भरपूर दिवस झाले, कारण की ना हे आमचं जे फर्निचर करून आहे ना आम्हाला आहे ना 15 वर्ष तरी झाली आहेत या किचनच्या ट्रॉल्या, बाकीचं पण फर्निचर. तर आहे ना 15 वर्षात पहिल्यांदा मी ना हे किचन ट्रॉलीचं काम करते आहे. तर एवढे दिवस म्हणजे चांगलं गेलं, पण आता थोडंफार आहे ना म्हणजे आता कसं मुलं पण घरात असतात, ओढताण होतेच आणि ते खराब होतंच, त्याच्यामुळे म्हटलं पहिले ना. आणि बाकीचं बाहेरचं आहे ना खरंच खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे म्हटलं फक्त ना आपण स्लाईड चेंज करू.
बाकीचं फर्निचर चेंज करायची काहीच गरज नाही आहे. सो मग फक्त आहे ना तेवढं चेंज करू. आणि त्याला आहे ना आज भरपूर असा वेळ जाणार होता, म्हणजे दिवस तरी जाणार होता त्याला. त्याच्यामुळं मग आज आहे ना म्हटलं स्वयंपाकाला सुट्टी देऊया, कारण की आज आहे ना कसं यांना सुट्टी पण आहे, 15 ऑगस्ट पण आहे. सो म्हटलं आहे ना आज कुठेतरी जेवायला जाऊ आणि ते पण आहे ना असं गावरान पद्धतीचं जेवण जेवायचं होतं. सो म्हणून आम्ही ना आज आलो आहे गोखले मळ्यामध्ये, म्हणजे 8 वर्षांनी आम्ही आलो इथे गोखले मळ्यामध्ये. म्हटलं पहिलेचं जे जेवण आहे ते बघूया आहे की नाही. जेवण आहे पण त्यांची जी सेवा म्हणतो आपण किंवा जी देण्याची पद्धत आहे ते खूप बदलली आहे. इतका उशीर लावत होते प्रत्येक गोष्टीला ते, तर हे खूप चिडले होते खरंच. पण काय करणार ना, कारण की ना आपण जातो एवढ्या वर्षातून की आपल्याला माहिती की इथं जेवण खरंच खूप छान भेटतं. त्याच्यामुळे आम्ही तिथं गेलो, पण जेवण यायला खरं सांगते खूप उशीर लागला. आणि इथे कसं चिकूच्या पण म्हणजे चिकूचा बाग आहे आणि तिथं मस्त असं जेवण वगैरे झालं की आराम वगैरे करायला आहे. म्हणजे तिथं असं खाट किंवा बाज म्हणतो ना आपण, ते असं टाकलेलं आहे, फिरायला भरपूर आहे. पण त्यांनी पण ते पण आहे ना पूर्वीसारखं नाही ठेवलं, असं खूप कमी केलं आहे त्यांनी. नाही पूर्वी ना असं खूप मोठं होतं असं, म्हणजे फिरायला वगैरे खूप असा वेळ लागायचा, मुलांसाठी झोके वगैरे असं भरपूर काही होतं. पहिले खरंच खूप मज्जा यायची, पण आता त्यांनी खरंच खूपच चेंज केलं आहे. बघू शकता असा हा जो बाग आहे ना हा खूपच मोठा होता म्हणजे, पण ठीक आहे, चव आहे जेवणाची थोडीफार तशी, पण त्यांची जी मॅनेजमेंट आहे ते खूप बदललं आहे, असं म्हणजे पहिल्यासारखं नाही राहिलं आहे. सो आता आम्ही इथे बघितलं चिकू आहे लागलेले थोडेफार. पहिले पेरूचा पण होता माझ्या मते, इथे पेरूचा बाग पण होता. तर आता इथे आम्ही मस्तपैकी फिरलो, फोटोज आणि ते काढलेत भरपूर असे, आणि एक रील पण आम्ही ना गाडीमध्ये शूट केलेला आहे. सो तो नक्की ना इंस्टाग्रामवर नक्की जाऊन बघा. तर आता यांचं चालली यांची मस्ती आणि फोटोज आणि ते भरपूर, आणि मस्त एन्जॉय केला आम्ही आजची दुपार. म्हणजे आता आधी त्याला काय इथं ते नारळाचं भेटलं आहे, तो म्हणत होता घेऊ का, म्हटलं घे तुला माहितीसाठी. आता इथे ना आणि ना मला वरतून आवाज म्हणजे ना तिथं बोलता येत नव्हतं, कारण की तिथं काहीतरी वाजवून म्हणजे लग्नाचं काहीतरी चालू होतं ना. तर बघा यांचा डान्स चालू होता, श्रीपाद तर मस्त करत होता आणि ते नेमकी माझ्या मोबाईलला काय झालं ते शूटच होत नव्हतं. आणि मग जाता जाता आहे ना घरी तर विशाखा येणार होती, सो मग ती रस्त्यात भेटली आणि मग आता आहे ना बाळ पण आलं होतं तिचं. तर आता तिचं अजून नाव ठेवलेलं नाही आहे, नाव ठेवण्याचा पण कार्यक्रम आहे तिचा खरं. तर बघा किती गोंडस दिसते आणि सेम ती विशाखासारखीच दिसते.
मिठू.
तर मग मस्तपैकी ना आमची म्हणजे जेवणात दुपार तर छान गेली, त्याच्यानंतरचा पण आहे ना जो दिवस होता तो मस्त गेलेला आहे.
मामा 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 मामा, तो मामा आहे, तो मामा आहे, मामा आहे.
म्हणजे किचनमध्ये तर काम चालूच होतं. सो हिच्यामध्ये ना मस्त असा दिवस गेला, काहीच काम वगैरे केलं नाही तिथून आल्यानंतर, हिच्यामध्येच वेळ गेला खेळण्यामध्ये वगैरे असा मस्तपैकी आ ऊ म्हणजे आपण जसं म्हणत होतो ना तसं तिच्या आ ऊ चालू होतं.
जा तू मामाकडे जा, जा मामाकडे, मामाकडे जा. ये ये म्हणा मामाला. जा जा जा.
ते तुम्हाला ऐकायला देते म्हणजे ऐकवतेच मी. चला. आणि तिला आहे ना अच्युतम केशवम म्हणे हे गाणं इतकं आवडतं ना, ती कंटिन्यू ना त्या गाण्यावर आहे ना अशी मस्त आपली ना हात वगैरे ना हे करत असते.
मनू, मनू काय ऐकते? मनू काय ऐकते मनू? मोबाईल नाही.
हा. काय ऐकते म्हणू?
अरे, इथे कसं काय लागलं ते म्हणते.
<laughs>
अच्युतम.
हा.
तुला आवडतं? तिला सांग आवडतं तुला. तिला सांग तुला आवडतं खूप. तिला सांग आवडतं तुला.
तर
ती त्याच्याकडे जाते सांग.
<laughs> छोटे मामा.
बसते.
कोणाकडे गेली मनू?
थांब जरा, एक 5 मिनिटं, तुझ्याशी मी ओळख झाली आता.
या इकडं विशू.
माझ्याकडे नाही ना.
मनूला काय लावायचं? मनूला लावू?
माई माई ओरडते म्हणून म्हणू नको म्हणू.
तुला लावायचं? हा? टाटा कर, टाटा कर मम्मीला, मम्मीला टाटा कर. टाटा कर.
आजीकडे जास्त आहे. टाटा टाटा टाटा.
गेली मम्मी.
चल लवकर, चल लवकर, विशू.
अले गेली मम्मी. चला आता, चला चला चला, मम्मी गेली. चला. शोधते बरं का, शोधते.
म्हणू टाटा.
कुठे गेली?
मनू.
मनू कुठे? मम्मी कुठे? कुठे मम्मी? कुठे गेली मम्मी? हा.
दिसली दिसली दिसली. चला.
आता इथे ना विशाखा पण गेली आणि ना हे काम पण झालंय. दुपारपासून आहे ना काम चालू होतं, ते तुम्ही बघितलं. दुपारी म्हणजे ना आम्ही गेल्यानंतर थोडाफार तेव्हा ब्रेक झाला, त्यांना ब्रेक दिला. आणि गरम इतकं होतंय ना आज. तर आत्ता ते गेले. तर आता इथं भरपूर असा पसारा झाला, तुम्हाला दाखवते थांबा. बघू शकता आता ते स्लाईड आहे ना, ते तुम्हाला दाखवले होते ना मगाशी, तर ते सगळे उचलून त्यांना घेऊन जायला लावले. आणि मी तर आता मेन तुम्हाला एक दाखवते, थांबा. हे बघा, हे बसवताना आहे ना त्यांचे सगळे असे हात लागलेले आहेत. तर आता मला आहे ना सगळं पुसायचं आहे, सगळं आवरायचं आहे. ओट्यावर पण आहेच, काही जमलंच नाही म्हणजे मला आवरायला. फक्त चहा वगैरे ठेवलं होतं मी, चहा कॉफी केलं होतं म्हणून. तर आता आहे ना इतकं व्यवस्थित झालं आहे आता हे. स्मूथली उघडतायत, म्हणजे पहिले ना खूप असे टाईट झालं होतं, त्याच्यामुळे आता व्यवस्थित झाले सगळेचे सगळे. आता जस्ट मला हे लावायचं आहे इथे बस.
आणि इकडे आहे ना माझे आहे ना कांदे आणि बटाटे असं ठेवण्यासाठी आहे. तर असं आहे ना हे तीन बनवलेलं आहे आणि व्यवस्थित राहतात, काही खराब वगैरे होत नाही. कांदे, बटाटे प्लस लसूण असं ना. मी दरवेळेस आहे ना ट्रॉली बाहेर काढून घासून धुत असते दरवेळेस. म्हणजे मला पण जेव्हा पण आहे ना ट्रॉली धुवायच्या असतात, म्हणजे साफ करायच्या जर असल्या तर मी नुसतंच असं आहे ना कापडाने वगैरे पुसत नाही, मी डायरेक्ट ट्रॉली काढते, घासते, पुसते. तर आता आहे ना मला किचन तर आवरायला काढायचंच आहे, त्याच्यामुळं मग आता मी काय करणार आहे, फक्त आता आहे ना पुसून घेणार आहे. कारण की आता हे काळे डाग आहे, आतमध्ये पण थोडंफार त्यांचे हात लागलेलेच आहे, त्याच्यामुळे मग आता आहे ना हे ना आहे ना पुसून घेणार आहे. म्हणजे आपले स्प्रे वगैरे मारून आहे ना छानपैकी पुसून घेणार आहे मी आणि मग भांडी लावणार आहे. कारण की जर लगेच आहे ना धुवून आणि ते ठेवलं ना परत खराब होणार, मी जेव्हा किचन आवरणार तेव्हा. त्याच्यामुळे मग म्हटलं असंच आता हे ना 4-5 दिवस फक्त पुसूनच ठेवणार आणि मग नंतरून आहे ना मी काढून धुणार आहे, तेव्हा मी तुमच्यावर ते नक्की शेअर करेल मी. तर याच्या पुढचे येणारे व्हिडिओ नक्की बघा. तर चला आता पहिले ना झाडू मारते आणि मग हे पुसते. चला. तर चला आता हे इथले ना माझं सगळ्या ना ट्रॉल्या पुसून वगैरे झालेल्या आहेत, बाहेरून पण आणि आतून पण. तर आता रुचिकाच्या रूममध्ये ना मी इथले सगळे भांडे ठेवलेले होते तिच्या बेडवर, तर आता ते सगळे भांडे आणणार आणि व्यवस्थित लावून देणार आहे. तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.